नमस्कार, मी नेहा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. आज आपण रताळ्याची चमचमीत उपवासाची भाजी बनवणार आहोत. तर मंडळी, इथे आपण रताळी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे रताळी आणि इथे एका साईडला मी एका भांड्यामध्ये पाणी पण घेतलेलं आहे. आता आपल्याला रताळे चांगलं याचं साल काढून घ्यायचं आहे आणि मग बारीक तुकडे करायचे आहेत. तर आता आपण रताळ्याचं साल अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत. जेवढं शक्य होतं तेवढं आपल्याला साल सर्व काढून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपण रताळ्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि काढून आपल्याला असं पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आता आपण बाकीच्या रताळ्यांची सालं पण काढून घेऊया. आता ही रताळी आपली जी आहेत ना, हे त्यातलंच रताळं आहे एक. ते रताळं आता याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथे हे जे स्वच्छ पाणी दिसतंय तुम्हाला एक भांडं ठेवलेलं, याच्यामध्ये आपल्याला बारीक काप करून टाकून द्यायचे आहेत. तर आता अशा प्रकारे आपण याचे बारीक काप करणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा साईजमध्ये आपल्याला बारीक छोटे छोटे तुकडे करायचे आहेत त्याचे आणि ते आता आपल्याला पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत जेणेकरून काळे पडू नयेत. तर अशाच प्रकारे आता बाकीचे पण आपण काप करून घेऊयात. तर आता हिरव्या मिरचीचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर रताळ्याचे काप स्वच्छ धुवून झालेले आहेत. आपण कढईमध्ये तुपाची किंवा तेलाची फोडणी घालायची. जिरं मोहरी, सॉरी मोहरी नाही, जिरं उपवासाचं जे आहे ते आपण परतून घ्यायचं. हिरवी मिरची परतून घ्यायची, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर रताळ्याचे काप सोडायचे आणि जवळपास 5 मिनटापर्यंत हे मिश्रण शिजवू द्यायचं झाकण ठेवून. 5 मिनटानंतर याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मग अशी फोडणीमध्येच आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे इथे चवीने हेच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला दाण्याचा कूट ॲड करायचा आहे इथे. तर या स्टेजला चेक करून घ्यायचं रताळं व्यवस्थित शिजलं गेलं आहे की नाही. तर तुम्हाला हातानेच प्रेस करून दाखवते मी. तर बघा रताळं इझिली तोडलं जातं आहे, याचाच अर्थ रताळं शिजलेलं आहे आपल्याला. तर 1 मिनिटभर आता झाकण ठेवून द्यायचं गॅसवर आणि ही रताळ्याची जी भाजी आहे ती वाफवून घ्यायची आणि मिनटाने आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपली चमचमीत रताळ्याची उपवासाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्याबद्दल पण प्रतिक्रिया नक्की द्या. Thank you.